कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरती आजही वाहनांची लांबच लांब रांग होती. गणेशोत्सवामुळे हजारो मुंबईकर कोकणच्या दिशेने निघाले आहेत. यामुळे सलग दुसऱ्या दिवशीही वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. माणगाव इंदापूर परिसरात पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केला होता. त्यांच्या नियोजन आणि काटेकोर पद्धतीमुळे कोंडी सोडवण्यात यश मिळाले आहे. हजारो वाहने आता कोकणच्या दिशेने सुरक्षितपणे रवाना झाली आहेत.
यावर्षी जास्त वाहतूक कोंडी होणार नाही. या ठिकाणी सुद्धा माननीय SP Anchal Dalal madam यांनी केलेल्या सूचनेनुसार आपण रायगडमध्ये जे दोन महत्त्वाचे एंट्री पॉईंट आहेत, पाली आणि खारपाडा, या ठिकाणी आपण AI असणारे कॅमेरे लावले, जेणेकरून आपल्याला वाहनांचा अंदाज येईल सतत आणि तिथं किती वाहनांनी आतमध्ये एंट्री केली त्याच्यानुसार आम्ही आमचं पुढचं नियोजन करतो की आपल्याला पर्यायी मार्ग वापरायचा आहे किंवा कसं करायचं आहे. तर त्या अनुषंगाने आमचं नियोजन चालू असल्यामुळे आत्तापर्यंत तरी कोणत्याही प्रकारे अडचण आली नाही. आणि जसं SP मॅडमनी सांगितलं होतं तसं आपण रस्त्यामध्ये जे जे कट्स आहेत ते आपण कट्स बंद करून घेतले तर जेणेकरून कुठल्याही प्रकारे लेन कटिंग होत नाही आहे सध्या आणि त्याचाही फायदा खूप चांगला झालेला आहे. आणि इथून पुढे गणेश भक्तांना मला नाही वाटत की कुठल्या प्रकारे त्रास होईल.
आता वाहतूक कोंडीवर कशा पद्धतीने नियंत्रण मिळवलं जातं?
वाहतूक कोंडीवर आमच्या इथं जवळपास संपूर्ण महामार्गावर एक 674 पोलीस आहेत आणि सोबतीला 500 होमगार्ड आहेत. त्यांच्या मदतीने आपण वाहतूक सुरू ठेवायचा प्रयत्न करत आहोत.